नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, चिंचाळे केसरी. आणि मित्रांनो, माझ्या माहितीनुसार पहिलंच हे मैदान असं असेल की दुपारचे 1 वाजता संपूर्ण गट पळून आले, 49 गट पळून आले आणि आता सेमीला सुरुवात होईल. तर मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला होता की वेगा शेवट पंचमंत केसरी सर्जा सर्जा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का, कोणत्या गटात पळाला? त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मथुर पाहताना दिसेल का? त्यानंतर विठ्ठलांचा तेजा दिवाने असेल, हे पाहताना दिसेल का? मित्रांनो, आजच्या मैदानात भुंगा तर पाहताना दिसला, भुंगासोबत मेहरबान पाहिला, गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर बाकासूर खरसुंडीच्या बाबासोबत पाहताना दिसला, सेमीसाठी पात्र झाला आहे. तर नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडला आहे, तेजा, दिवाण्या, सर्जा, मथुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, 49 गट मी पाहिले, कोणत्याच गटामध्ये आज आपल्याला सर्जा, तेजा, दिवाण्या, मथुर पाहताना नाही दिसले. नक्कीच चर्चा चालू आहे की सर्जा उद्या 19 तारखेला पाहताना दिसेल. बघूया, त्या मैदानाची अपडेट आपण देऊयाच, पण आजच्या मैदानात तरी पाहताना नाही दिसला. त्याचबरोबर मथुर 24 तारखेला पाहताना दिसेल अशा चर्चा चालू आहे, अपडेट आहे. आणि तेजाच्या सध्या तरी पाहायला लागले, त्यामुळे तेजाचं काय सांगता येत नाही, तर नक्कीच आपण अपडेट देऊया. पण आजच्या मैदानात तरी पाहताना नाही दिसले. आज जे जे सेमीसाठी पात्र झाले त्याला त्या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मग बकासूर असेल, घोटचा सर्जा असेल, चिक्या असेल, चिमण्या, भोंगा या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.